पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सोलापूर विद्यापीठात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवानिमित्त दिनांक 26 ते 31 मे 2025 दरम्यान आठवडाभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये आरोग्य शिबिर, स्वच्छता अभियान, चित्र व ग्रंथ प्रदर्शन, शोभायात्रा, गजी नृत्य व लोककलेचं सादरीकरण होणार असल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी दिली. दरम्यान अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती सप्ताहाचं उद्घाटन सोमवार दिनांक 26 मे रोजी सकाळी 11 वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर आरोग्य शिबिर आणि स्वच्छता अभियान पार पडणार आहे. दिनांक 29 मे रोजी लोककलावंत शिवपाईक योगेश चिकटगावकर यांचा लोककलेची ललकार हा कार्यक्रम पार पडणार आहे. दिनांक 30 मे रोजी शोभायात्रा पार पडणार असून त्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमास प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, प्रभाकर कोळेकर, डॉक्टर केदारनाथ काळवणे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी विविध समित्या कार्यरत आहेत. दरम्यान या कार्यक्रमास विद्यापीठाच्या विविध प्राधिकरणाचे सदस्य, प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.